जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूच शोधोनी पाहे. मनात वांचिरे पूर्व संचित केले, तयासारखे भोगणे प्राप्त झाले. जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार. shree swami samarth आणि श्री महावतार बाबा यांना वंदन करून मी आज Guru ह्या शब्दाविषयी माझ्या संकल्पना ज्या मला वाटता आहेत, गुरुबद्दलच्या भावना, ह्या मी आज तुमच्याशी बोलायला आलेली आहे. आता पहिल्यांदी हा श्लोक म्हणून मी सुरुवात का केली असेल, तर गेले 8 वर्ष मी हे सगळ्यांना स्वामींच्या माध्यमातनं मी ही सेवा करते. सगळ्यांचे प्रॉब्लेम्स मी ऐकते. त्याच्या आधी 25 वर्ष मी माझे प्रॉब्लेम्स ऐकत होते, माझे प्रॉब्लेम सॉल्व्ह करत होते. हे सगळे अनुभव जे काय मला येत आहे त्याचा जर विचार केला तर ह्या श्लोकात त्याचा अर्थ आहे की जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूच शोधोनी पाहे. आपण पूर्वीपासून एक संकल्पना ऐकत आलेलो आहे, परदुःख शीतल असतं. म्हणजे दुसऱ्याचं दुःख आपल्याला एवढं बोचत नाही जेवढं आपलं दुःख आपल्याला बोचतं. म्हणजे जगी सर्व सुखी असा कोण आहे. आपल्याला कायम वाटतं की हा किती सुखी आहे, मी नाही आहे ती सुखी, माझ्याकडे हे सुख नाही आहे, माझ्याकडे ही गोष्ट नाही आहे, म्हणजे मी दुःखी आहे. प्रत्येकाच्या सुखादुःखाच्या कल्पना ह्या वेगळ्या असतात, कारण मनात वांचिरे पूर्वसंचित केले, तयासारखे भोगणे प्राप्त झाले. म्हणजे आपण जसं म्हणतो की जे ह्या जन्मी केलं आहे ते ह्याच जन्मी फेडायचं आहे, आणि जे मागच्या जन्मी केलं आहे ते पण ह्याच जन्मी फेडायचं आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाचं दुःख हे वेगळं असतं, प्रत्येकाचे सुख हे वेगळं आहे. तुम्ही जे जे मागच्या जन्मी केलं असेल त्याची फळं आपण ह्या जन्मात भोगतो आणि ते आपण ह्या जन्मात आपण ती भोगून संपवतो. त्याच्यामुळे प्रत्येकाचं दुःख हे आपल्याला वेगवेगळं असतं, सुख हे वेगवेगळं असतं. म्हणून आपण कायम म्हणतो सुख हे मानण्यावर आहे. आपण सुख कसं मानतो आणि काय करतो ह्याच्यावर सुख हे मानण्यावर आहे. मला 35% मिळाले, मी आनंदी झाले. मला 90% मिळाले तरी मी आनंदी नाही आहे. तर हे दोन्ही सुखाच्या कल्पना वेगळ्या आहेत.
तर हे जे आहे की रामदास स्वामींनी हे जे आपल्याला हे जे मनाचे श्लोक सांगितलेत ते खरंच इतके सुंदर आहेत की त्याच्यातनं आपल्याला आपली सायकॉलॉजी कळत जाते, आपले विचार कळत जातात. मला हा श्लोक इथं घ्यायचं कारणच असं आहे की इतकी अस्वस्थता मी या 8 वर्षात पाहिली आहे आणि त्याच्याही पेक्षा गेले 3-4 वर्षात ती अस्वस्थता इतकी वाढली आहे लोकांची. मग ती वेगवेगळ्या पद्धतीची आहे. कोणाला नोकरी नाही आहे, कोणाला H-1B मिळत नाही आहे, कुणाला कॅनडाचा PR मिळत नाही आहे, कुणाला कुठल्या देशाची सिटिझनशिप मिळत नाही आहे, कुणाची मुलं शिकत नाही आहेत, कुणाची मुलं व्यसनाच्या अधीन जात आहेत, कुणाची मुलं खोटं बोलत आहेत, कुणाची मुलं घरातले म्हणजे घरातल्या मोठ्यांचा आदर करत नाही आहेत. प्रत्येकाचा प्रॉब्लेम वेगवेगळा आहे. प्रत्येकाला प्रचंड पद्धतीने त्याच्यामुळे अस्वस्थता येते, एक नैराश्य येतं आहे, कुणाला पॉझिटिव्हिटीच नाही आहे. तर आता हे जे सगळे प्रॉब्लेम्स मी हे सगळे ऐकत होते त्यांना मी माझ्या परीने उत्तरं दिलेली आहेत. असंख्य प्रकारचे वेगवेगळे प्रॉब्लेम्स सध्या फेस करतायत. अगदी लहान मुलांपासून की त्यांचा स्क्रीन टाईम वाढतो आहे. लहान मुलं जी आहेत अगदी 2 वर्षाची 4 वर्षाची घ्या, ती मोबाईलकडे बघतात आणि जेवतात, हाही एक प्रॉब्लेम आहे. त्याच्यावरनं पुढे असा प्रॉब्लेम होतो की माझ्या मुलाला गेमिंगचं व्यसन लागलं आहे, तो गेमच खेळतो. हे जे वेगवेगळे प्रॉब्लेम प्रत्येकाला फेस करावे लागत आहेत, त्याच्या मागचं जर मी कारण शोधलं, माझ्या मनाशी विचारलं आणि स्वामींशी चर्चा केली, तर असं येतं की मानसिक आनंद प्रत्येकाचा कमी झाला आहे. हा जो मानसिक आनंद आहे तोच आत्मिक आनंद बनत असतो. आता हा आत्मिक आनंद आणि मानसिक आनंद घेण्यासाठी तुम्हाला लोकांच्या मनाशी जोडलं गेलं पाहिजे. लोकांच्या मनाशी जोडल्या जाण्यासाठी आजकाल काय होतं आहे की तुम्ही एकमेकांशी बोलणंच कमी करता. घरात जर तुम्ही 4 लोकं असाल तर 4 लोकं 4 खोल्यात असतात आणि ते फक्त मोबाईलमध्ये बघत असतात. या मोबाईलनी भावना जात नाहीत, आपलं मन लोकांना कळत नाही, तुमच्या शब्दातनं मन कळत नाही.
प्रत्येक माणसाला प्रत्येकाचा जो प्रॉब्लेम आहे, कुठलाही मोठा प्रॉब्लेम असो, कितीही मोठा प्रॉब्लेम असो, तो मनाचा प्रॉब्लेम असतो. तो जर तुम्ही बुद्धीने सोडवायला गेलात तर तो तुमचा प्रॉब्लेम व्यवस्थित सुटला जातो. त्याच्यामुळे तुमच्या बुद्धीला कायम जागृत ठेवायला पाहिजे आणि तुमची बुद्धी जागृत ठेवण्यासाठी तुम्हाला कोण मदत करेल, तर Guru मदत करू शकतो. तो Guru तुमचा तुम्हाला मिळत असतो, तुम्ही शोधत असता, कोणालाही विचारत असता, तो त्यावेळेला तो तुमचा Guru असतो. कोणालाही विचारत असता म्हणजे कदाचित तुम्ही तुमच्या मित्राला, मैत्रिणीला तुमचा प्रॉब्लेम सांगाल, तो तुमचा प्रॉब्लेम दूर करू शकत असेल. कारण मन आणि बुद्धी ह्या दोघांचेही प्रॉब्लेम सॉल्व्ह करायची कपॅसिटी वेगळी आहे. जसं की आई जे प्रॉब्लेम सॉल्व्ह करते ती मनाने करते, तोच प्रॉब्लेम जर आई बाहेर घेऊन गेली कोणाकडे तर तो बुद्धीने सॉल्व्ह होतो. आईचा प्रॉब्लेम हा प्राईसलेस असतो. म्हणजेच कसं की आता जे काय माझ्याकडे बऱ्यापैकी प्रॉब्लेम्स घेऊन आली आहेत लोकं, त्याच्यात पहिलं आहे की मुलांना गेमिंगचं व्यसन लागतं आहे. खूप गेम खेळत आहेत, खूप खोल्या बंद करून लॅपटॉपवर काहीतरी चाललेलं आहे. हा जो प्रॉब्लेम आहे त्यावेळेला जर आईने सांगितलं की अरे तू असं करू नको, अगं तू असं करू नको, असं वागू नको, त्यावेळेला ऐकत नाहीत मुलं, आईवडिलांचं ऐकत नाहीत. मग त्यांना ते आईवडील चुकीचे वाटतात. पण हेच जेव्हा त्यांना मेडिकेशन लागतं त्याच प्रॉब्लेमसाठी, कारण ते शेवटी व्यसन आहे. व्यसन म्हणजे मनाची कमकुवता. तुम्ही मनाने कमकुवत आहात म्हणून तुम्हाला एखाद्या गोष्टीचं ॲडिक्शन लागतं. जर तुम्ही बुद्धीने चांगले असाल, बुद्धीच तुमचं मन जागृत ठेवते. जर तुम्ही बुद्धी वापरली तर तुम्हाला डिटॅचमेंट कळते की कुठली गोष्ट कधी करायची आणि कुठली गोष्ट कधी सोडून द्यायची. तर हे अटॅचमेंट आणि डिटॅचमेंट हे जे असतं म्हणजेच मन आणि बुद्धी. हाच प्रॉब्लेम घेऊन तुम्ही बाहेर गेलात आणि जेव्हा तुम्हाला डॉक्टरनी गोळ्या घेतल्या, काही घ्यायला सांगितली औषधं, तर त्याचे साईड इफेक्ट्स असतात. आई तेच करत असते. आई तुम्हाला सांगत असते की अरे राजा हे करू नको, ह्याने तुझं पुढे आयुष्य बर्बाद होईल, पण तुम्ही ऐकत नाही. पण ते जेव्हा गोळ्या घ्यायला सांगतात त्यावेळेला तुम्हाला ते तुमच्या बुद्धीवर परिणाम करतात.
तुम्हाला शांत झोपायला लावतात, ह्याचे साईड इफेक्ट्स होतात. तर आता माझा उद्देश काय आहे की मी हा जो चॅनल चालू केला आहे याचा उद्देशच आहे की तुम्ही तुमचे सक्षम व्हा. तुम्ही तुमचे निम्मे प्रॉब्लेम्स हे तुमचे स्वतःचे असतात, स्वतःच्या अज्ञानाचे असतात. तर ते अज्ञान दूर करा, म्हणजेच तुमची अस्वस्थता जी आहे ती अश्वत्थाकडे नेणं, म्हणजेच ह्याचं अस्वस्थतेकडून अश्वत्थेकडे. अश्वत्थ म्हणजे काय? जे कधीही कायम नाही. त्याचा अर्थ असा, अ म्हणजे जो नाही आहे, श्व म्हणजे जो उद्या, आणि थ म्हणजे जो उद्या नसणारच आहे. म्हणजेच तुम्हाला अश्वत्थ करणं म्हणजेच काय की तुमचा प्रॉब्लेम उद्या नसणारच आहे, ह्याच्यासाठी तुमच्या मनाला इतकं सक्षम करणं की तुम्ही तुमचा प्रॉब्लेम बुद्धीने सॉल्व्ह करू शकाल. त्याच्यामुळे त्याच्यासाठी तुम्हाला आश्वस्त करणं म्हणजे हे तुम्ही करा, हे करू नका आणि हे केल्याने तुमचा प्रॉब्लेम दूर होईल. म्हणजेच ह्याचं उदाहरण म्हणजे मी सांगते की जेव्हा तुम्ही मला प्रश्न विचारता त्यावेळेला मी जसं सांगते की हा प्रॉब्लेम तुमच्या कर्मात आहे का? तो जर प्रॉब्लेम तुमच्या कर्मात असेल तर त्याच्यावर तो सॉल्व्ह करण्यासाठी मी उपाय देईन. एखादा प्रॉब्लेम चुकीचा असेल तर त्याच्यावर उपाय दिले जातात. एखादा प्रॉब्लेम तुम्ही विचारलेला, म्हणजे तो माझ्या दृष्टीने प्रॉब्लेम नसतो, तुमच्या दृष्टीने प्रॉब्लेम असतो. तर मी पहिलं काय शोधते की हा तुमचा प्रॉब्लेम आहे का? तो जर तुमचा प्रॉब्लेमच नसेल तर त्याच्यावर मी काय उपाय काही देऊ शकत नाही किंवा देणार पण नाही, कारण स्वामी सांगतात ते त्याच्या कर्मातच आहे. तुमच्या कर्मात एखादी गोष्ट आहे तर ती तुम्ही आत्ता विचारून त्याच्यासाठी काहीतरी उपाय करून काही उपयोग नसतो, कारण ती तुमच्या कर्मात आहे म्हणजे तो तुमचा प्रॉब्लेम नाही. याचं उदाहरण म्हणजे माझा मुलगा मेडिकलला जाईल का, हे तुम्ही 10वीत असताना विचारलं तर 10वीत असताना त्यांनी तो अभ्यास केला पाहिजे तर तो मेडिकलला जाईल. दुसरं, त्याला त्याचा इंटरेस्ट निर्माण झाला पाहिजे तर तो जाईल. त्याच्यासाठी त्यांनी जे काय परीक्षा आहेत त्या दिल्या पाहिजेत. ह्या परीक्षा हे जे आहेत ही कर्म, हे ज्या कर्माची प्रोसेस आहे ही त्यांनी कंप्लीट केली पाहिजे. ती तो कशी कंप्लीट करेल? तो बुद्धीने करेल.
तुमच्या मुलाच्या कर्मात मेडिसिन किंवा मेडिकलला जाणं आहे, ह्याचा अर्थ काहीही न करता त्याला तो तिथं पोचेल असं नसतं. आम्हाला तुम्ही सांगितलंय म्हणजे तो मुलगा मेडिकलला जाईलच, तो डॉक्टर होईलच नाही. त्यांनी त्या स्टेप पूर्ण करायला पाहिजेत. जसं की मागच्या एका एपिसोडमध्ये रोहितने सांगितलं होतं की CS मी करायला तो तीनदा त्यांनी ती परीक्षा दिली होती आणि चौथ्या वेळेला तो पास झाला. त्यावेळेला त्यांनी एक छान उदाहरण दिलं होतं की त्याच्या कर्मात तीनदा परीक्षा देणं होतं तरच तो चौथ्यांदी पास होणार होता. जर त्यांनी ही तीनदा परीक्षा दिली नसती तर तो कधीच पास झाला नसता. हे जे कर्म आहे हे कर्म तुम्हाला कळलं पाहिजे. हे कर्म त्याच्यासाठी तुम्ही मनाने देवाला शरण जाऊ नका, बुद्धीने शरण जा. तुमची बुद्धी वापरा त्याच्यासाठी. मनाने बुद्धीने तुम्ही देवाला शरण जाणं म्हणजे फक्त एक नमस्कार करा. नमस्कार करा आणि मनाने मनापासून अभ्यास करा, म्हणजे तुम्हाला तो नमस्कार पावेल, तो नमस्कार तुम्हाला साथ देईल. त्याहीपेक्षा आणखीन तुम्हाला काही करायचं असेल तर तुम्ही कुठल्याही जप तुम्हाला पाहिजे तेवढ्या वेळ लिहा, म्हणजे आणखीन तुमची मनाचं सामर्थ्य वाढतं आणि तुमच्या बुद्धीला चालना मिळते. कधीही आपला आत्मविश्वास असतो तोच आपलं काम करतो. उद्या जर मी तुम्हाला सांगितलं की तुमच्या वाटचा नमस्कार मी करते तर ते कधीही शक्य नसतं. त्याला कधीही त्याचा तुमचा नमस्कार तुम्ही करणं ह्याला जे भाग्य आहे ते तुमच्यासाठी मी नमस्कार करणं ह्याला भाग्य नाही. तुमचा नमस्कार हा तुम्हीच केला पाहिजे. मी इथं भाग्य हा शब्द वापरला, उपयोग हा शब्द वापरला नाही, कारण तुमच्या एका नमस्काराने तुम्हाला कुठलंही भाग्य मिळू शकतं, त्या भाग्याने तुमचं नशीब उजळू शकतं. शेवटी तुमच्या नशिबात जे काय आहे ते तुम्हाला मिळवायचं आहे, ते तुम्ही जन्मताच घेऊन येता. त्याच्यामुळे तुमचं नशीब तुमच्या भाग्याने उजळण्यासाठी तुम्ही एक कर्म करा, ते कर्म बुद्धीने करा, म्हणजे तुमचं भाग्य उजळतं. भाग्य उजळलं की नशीब उजळतं. त्याच्यामुळे प्रत्येकाने दैवाला नशिबाला दोष न देता निस्वार्थीपणे कर्म करा.
ते जे कर्म आहे ते तुम्ही तुमचं शोधा, एक वेळ, एक ठिकाण, आणि ते कर्म म्हणजे फक्त देवाचं करणं असं नाही. तुम्हाला अभ्यास करायचा आहे, मेडिकलचा अभ्यास, CAचा अभ्यास, IASचा अभ्यास हा सोपा नाही. मग तुम्ही देवाचं काय करणार? तर तुम्ही एक नमस्कार करा. तुम्ही उद्या खूप वरच्या पोस्टला आहात तरी तुम्ही रोज एक नमस्कार करून ऑफिसमध्ये गेलात तर तुम्ही खालच्या लोकांचं कल्याण करू शकता. तो नमस्कार मनापासून करा. आजकालच्या जीवनात मी जे पाहिलं की लोकांना अजिबात वेळ नाही आहे, कुणालाही कोणासाठी द्यायला वेळ नाही, अगदी आईला पण मुलासाठी द्यायला वेळ नाही उरत आहे. त्याच्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम आहेत. आमची पिढी ही जी आहे स्पर्शावर वाढली आहे. तो स्पर्श आज गायब झाला आहे. तो जो स्पर्श आहे त्या स्पर्शात भावना होती. आम्ही पाळणाघरात नाही वाढलो. आम्ही आजी आजोबा, आत्या, काका, मामा ह्यांच्या सान्निध्यात वाढलो आहे. भाऊ बहीण ह्यांच्याशी भांडण करत वाढलो आहे. ते जे फिलिंग आहे ते फिलिंग प्रत्येकाने उपभोगलं पाहिजे. त्याच्यामुळे तुमचं मन जे आहे ते सक्षम होतं आहे. तुम्हाला प्रत्येकाला सॅक्रिफाईस करायची ताकद मिळते. आपण आपल्या घासातला घास दुसऱ्यासाठी द्यायची जी आपली वृत्ती आहे ती बनते. हे जे आहे हे सगळं आजकाल गायब झालं आहे. प्रत्येकाला फक्त स्वतःसाठी जगायची सवय लागली आहे. त्याच्यामुळे मॅक्झिमम प्रॉब्लेम येत आहेत. तुम्हाला हे जर सगळे प्रॉब्लेम दूर करायचे असतील तर तुम्हाला कुठेतरी सरेंडर व्हायला लागतं. आता असं काही नाही आहे की तुम्ही हा स्पर्श प्रत्येक वेळेला आणणार कुठनं. तुम्हाला ही लोकं, कारण काका, आत्या, मामा, मामी, काका, काकू, आत्या ही सगळी नाती हल्ली लोप पावत चालली आहेत. एकुलती एक मुलं असल्यामुळे त्यांना मावशीचं नातं कळत नाही, त्यांना काका नसतो, त्यांना आत्या नसते. मग ही नातं तुम्ही मित्रमैत्रिणीत शोधताय आणि मित्रमैत्रीण आली की सोपस्कार असतो. घरातली नाती वेगळी असतात, बाहेरची नाती वेगळी असतात. तर ही जी नाती आहेत ही तुम्हाला मिळवण्यासाठी किंवा ही तुमच्यातच तुम्हाला पैदा करावी लागणार आहेत आता. कारण प्रत्येकाला धकाधकीच्या जीवनात काही ना काहीतरी सोडावं लागतंय. असं नाही आहे पूर्वी घरात आजी आजोबा, मामा मावशी, आत्या कोण ना कोणतरी असायचं, त्यांना कामं नसायची.
ते घरातच असायचे. पण आता तसं नाही आहे. आताचं जग हे इतकं फास्ट झालं आहे की प्रत्येककडे दोघांनाही मिळवावं लागतं आहे. दोघं परदेशात असतील, दोघं इंडियात असतील, कुठेही असतील तरी नवरा बायकोंना काम हे करावंच लागतं आहे. आणि त्यांच्या बाळाकडे त्यांना त्यांच्या परीने लक्ष देता येत नसेल तर त्यांचे बरेचसे बरेचसे उपाय त्यांना बाहेरचे पाळणाघरात ठेवावं लागतं, हे सगळं करावं लागतं. पण तरीही तुम्हाला जेवढा वेळ मिळेल त्या वेळात तुम्ही तुमच्या जे काय छोटं बाळ असेल तर त्याचं मन सक्षम करा. तुम्ही त्याला कुठल्या गोष्टी सांगताय, काय करताय ह्याच्यावर त्यांनी थोडे दिवस तुमच्यावर अवलंबून राहिलंच पाहिजे. शेवटी हा जो सगळा आपला डोलारा जगाचा चालतोय तो मायेवर आहे, इमोशन्सवर आहे. ती इमोशन्स जर तुमची संपली तर तुम्ही एकमेकांपासून डिटॅच होणार. अटॅचमेंट संपली की तुम्हाला तुमची वृद्धी नाही होऊ शकत. तर हे जे सगळं आहे हे सगळं तुम्हाला कुणामुळे मिळू शकतं आजकालच्या धकाधकीच्या जीवनात? तर Guru तुम्हाला देऊ शकतो. तुमचं जे पूर्वसंचित, जसं मगाशी मी म्हटलं स्वामी रामदास स्वामींचा जो श्लोक आहे की तुम्ही जे काही पूर्वसंचित केलं आहे त्याप्रमाणे तुम्हाला या जन्मात भोगायचं आहे. हे तुमचं पूर्वसंचित सुख आहे ते तुम्ही सुखात भोगू शकता, पण दुःख जे आहे त्याची इंटेन्सिटी कमी करण्यासाठी किंवा तुम्हाला जे पूर्वसंचितामुळे सुख मिळाले त्याची इंटेन्सिटी वाढवण्यासाठी कोण काम करू शकेल तर ते Guru. ह्या गुरूंना तुम्ही तुमच्या परीने शोधा. प्रत्येक वेळेला जे दिसतात तेच आपले Guru आहेत असं नसतं. काही वेळेला तुम्हाला तुमचा Guru स्वप्नात भेटेल, कुठल्याही रूपात भेटेल, कोणी तुम्हाला सांगेल, मग तुम्हाला वाटेल की अरे नाही, आम्हाला यांनी साईबाबांच्याकडे जायला सांगितलं, आम्ही स्वामी समर्थांच्याकडे जायला सांगितलं, शंकर महाराजांच्याकडे जायला सांगितलं, आमचे प्रॉब्लेम सुटले, मनाला शांतता लागली. प्रॉब्लेम सुटणं म्हणजे Guru भेटणं नाही, तुमची आत्मिक उन्नती होणं म्हणजे Guru भेटणं. तुमचा प्रॉब्लेम एका ठिकाणी जाऊन सुटला म्हणजे तुम्हाला Guru सापडला असं नसतं आणि ते मानू नका. कारण Guru ही जी संकल्पना आहे ही तुम्हाला कित्येक जन्मानुजन्म साथ देत असते, जन्मानुजन्म ती तुमच्याबरोबर असते.
Guru तुम्हाला काय शिकवतो त्याच्यापेक्षा गुरुच्या सान्निध्यामुळे तुम्हाला काय मिळतं ह्याच्याकडे लक्ष पाहिजे. एखादी हाव लागल्यासारखी तुम्हाला गुरुकडनं ज्ञान मिळालं पाहिजे, कारण Guru हा बसलाच आहे तुम्हाला ज्ञान देण्यासाठी. ते ज्ञान घ्या, त्या ज्ञानाने समर्थ व्हा आणि तुमचे प्रॉब्लेम तुम्हीच सॉल्व्ह करा, बुद्धीने सॉल्व्ह करा. म्हणजे माझ्या मते खरा आस्तिक कोण आहे, तर जो 99% कर्मावर भरोसा ठेवतो आणि 1% गुरुवर भरोसा ठेवतो किंवा आध्यात्मिक ह्याच्यावर भरोसा ठेवतो, तो खरा आस्तिक. कारण तो त्याच्या बुद्धीने चालतो. मग स्वामी तुमच्याबरोबर आहेत, परमेश्वर तुमच्याबरोबर आहे, तो तुम्हाला मार्ग दाखवतो. आणि जो नास्तिक असं मी समजते, तो म्हणजे पूर्णपणे काही नाही, आम्हाला परमेश्वर देईल, आम्ही इथं बसलो की आम्हाला परमेश्वर आणून देईल, तो नास्तिक आहे. कारण असेल हरी तर देईल खाटल्यावरी, ही जी म्हण आहे तीच म्हणीचा अर्थ बघा, परमेश्वर तुम्ही कर्म केल्याशिवाय तुम्हाला काहीही देणार नाही. आणि ती कर्म चांगली का वाईट हे करायला तुम्हाला बुद्धी कोण देईल, तर तुमचा Guru देईल. बुद्धीप्रमाणे तुम्ही कर्म करा, बुद्धी वापरून कर्म करा, म्हणजे ती कर्म तुम्हाला फायदेशीर ठरतील. आता आज हे सगळं मला बोलायचं कारण काय, तर मी ह्या वर्षीपासून ठरवलं आहे, नवीन संकल्प केला आहे की जगात अनेक Guru आहेत, अनेक संत आहेत, ज्यांची कार्य आपल्याला माहीत नाही आहेत, ती कार्य तुमच्यापर्यंत पोचवणं हा एक माझा संकल्प आहे. म्हणजे थोडक्यात म्हणजे त्याचे उदाहरण देते. संत ज्ञानेश्वर, shree swami samarth, श्री महावतार बाबा, निवृत्तीनाथ महाराज, त्याच्यानंतर गजानन महाराज, गोंदवलेकर महाराज, ब्रुनो, गुलाब बाबा, माधवनाथ महाराज, आणखीन असेही काही मलाही माहीत नसलेले अनेक संत असतील. संत बाळेकुंद्री महाराज, हे ह्यांची जी कार्य आहेत, ह्यांनी खूप कार्य करून ठेवली आहेत, ह्यांचे खूप वेगळे विचार आहेत. सगळं जसं आपण म्हणतो की छोट्या नद्या नाले कुठेही वाहत गेले तरी ते समुद्राला मिळतात, तसा हा अथांग समुद्र आहे, हा भक्तीचा समुद्र आहे, हा गुरुभक्तीचा समुद्र आहे. तर ह्या समुद्रात जेवढे काही लोक आम्हाला माहिती आहेत त्यांचे सगळे अनुभव तुमच्यापर्यंत पोचावेत, त्यांची कार्य तुमच्यापर्यंत पोचावी.
हे जर माझ्याकडनं थोडं जरी खारीचा वाटा या गुरुभक्तीच्या समुद्रातनं मला करता आला तरी मी खूप मला स्वतःला धन्य समजीन. त्याच्यासाठी मी तुम्हा सगळ्यांनाही विनंती करते की जर तुमचे Guru ह्याहीपेक्षा कुठले वेगळे असतील, ज्यांची नावं आत्ता मी घेतली आहेत ते नसतील, जे मला पण कदाचित माहिती नसतील, तर तुम्हाला जो आत्ता मी ईमेल देते त्या ईमेलवर तुम्ही तुमच्या गुरुबद्दल आम्हाला कळवा. आम्ही नक्की लोकांपर्यंत त्यांचं कार्य पोचवण्याचा प्रयत्न करू, नाहीतर तुम्हाला बोलवून तुमच्याकडनं त्या गुरूंचे कार्य लोकांपर्यंत पोचवायचा प्रयत्न करू. हीच माझी गुरुभक्ती चॅनल चालू करण्याची संकल्पना आहे की सगळ्यांना गुरुभक्तीचा आस्वाद घेता यावा आणि त्याचं महात्म्य कळावं आणि प्रत्येकाची बुद्धी ही जागृत राहू देत आणि त्याच्यामुळे जी अस्वस्थता वाढलेली आहे ती सगळी संपून तुम्हाला तुमचे प्रॉब्लेम तुमच्या बुद्धीने सॉल्व्ह करता येऊ देत. ह्याच्यासाठी आश्वस्त करणं हे माझं काम आहे. म्हणून अस्वस्थतेकडनं अश्वत्थतेकडे हे वाक्य मला ह्या इथे बोलावंसं वाटतं की तुम्ही सगळ्यांनी खंबीर बना, तुमचे प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करू शकता. तुझं आहे तुझं पाशी हे जे वाक्य आहे आणि भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, ह्या सगळ्याचा अर्थ एक आहे. तुम्ही तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, तुमच्यापाशी आहेत जे, आणि मग स्वामी तुमच्या पाठीशी आहेतच. कारण भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. हे जे आहे की ही जी वाक्य आहेत ही कायम स्मरा, अशक्य ही शक्य करतील स्वामी. तुझं आहे तुझ्या पाशी तू ओळखलंस की भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे आणि अशक्य ही शक्य करतील स्वामी. म्हणजे कुठलीही गोष्ट तुझ्यापाशीच आहे, त्याचा तू बोध घे, त्याचं ते तुला समजलं पाहिजे, मग मी तुझ्या पाठीशी आहे, तो तू प्रॉब्लेम सॉल्व्ह कर, नसेल सुटत तर अशक्यही शक्य करतील स्वामी. हे सगळेजण आपल्याबरोबर असतात जेव्हा तुम्ही तुमच्या क्षमतेने, तुमच्या बुद्धीने, तुमच्या कर्मानी आणि तुमच्यातल्या असलेल्या आत्मविश्वासाने तुम्ही एखादा प्रॉब्लेम सॉल्व्ह करता, त्यावेळेला प्रॉब्लेम म्हणजे अज्ञान, ते अज्ञान दूर होतं आणि तुम्ही पुढे जाता. तर माझा स्वामींच्याकडे आणि महावतार बाबांच्याकडे एकच तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी मागणं मागते की ह्या सगळ्यांना तुम्ही आश्वस्त करा की तुमचे प्रॉब्लेम हे तुमच्या परीने सुटतील आणि तुम्हाला त्याचा आनंद उपभोगता येईल. हा असाच आशीर्वाद स्वामींनी आणि महावतार बाबांनी आपल्या सगळ्यांना द्यावा की आपल्यातली अस्वस्थता दूर होवो आणि हे वर्ष आपल्याला सुख, शांती, समाधान, समृद्धी आणि वैभवाचे जावो. हाच मी स्वामींचरणी, महावतार बाबांच्या चरणी सगळ्यांसाठी आशीर्वाद मागते. धन्यवाद.